मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी, आज आपल्यासोबत गाडी आहे ऑल न्यू Toyota Hyryder 2024, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच 20,000 सबस्क्रायबर जे आहेत ना ते कंप्लीट करणं आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे Murli Toyota amravati मध्ये आहे. जर तुम्हाला गाडीची बुकिंग करायची असेल किंवा या गाडीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा गाडीबद्दल प्राइसिंगबद्दल तुमच्या मनात थोडासा पण डाऊट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमधची प्राइसिंग चालू होते 11,14,000 रुपयापासून पेट्रोलमध्ये आणि जवळपास 19,99,000 रुपयापर्यंत तुम्हाला ही गाडी पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राईजमध्ये. पेट्रोलमध्ये इथं 8 व्हेरियंट तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. CNGमध्ये 2 व्हेरियंट आणि हायब्रिड ऑप्शनमध्ये 3 व्हेरियंट तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी. त्यानंतर या गाडीची टॉप व्हेरियंटची जी प्राइसिंग आहे ना हायब्रिडमध्ये ती आहे 19,99,000 रुपये एक शोरूम. त्यासोबतच जर आपण या गाडीच्या आता फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे एक सुपर गुड लुकिंग लुक्स जे आहेत ते नक्कीच इथं आपल्याला पाहायला भेटणार आहे. या गाडीमध्ये ट्विन LED DRLs इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच LED projector headlamp इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेला आहे आणि त्याच्या अराउंड आपल्याला जे आहे क्रोम गार्निश नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. ग्रे कलरमध्ये इथं स्किड प्लेट आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर वाईड लोअर ग्रिल तुम्हाला नक्कीच ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की ग्लॉसी ब्लॅकमध्ये, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं आपल्याला कॅमेरा पण नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी, आपल्याला युनिक डिझाईनमध्ये एक जे आहे ना crystal acrylic upper garnish with chrome जे लोगो आहे तिथं नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि सुंदर दिसणारी अशी क्रोम आणि त्यावर पण तुम्हाला जे अशी वेगळी टेक्स्चर जे ते नक्कीच इथं पाहायला भेटून जाते मंडळी. आणि ओव्हरऑल जवळपास 1795 mm ओव्हरऑल गाडीची विड्थ जी आहे ना ते नक्कीच इथं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, ही होती ओव्हरऑल गाडीच्या फ्रंट प्रोफाईलबद्दल माहिती. आता आपण या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. त्यासोबतच जर आपण या गाडीच्या आता टायर सेक्शनबद्दल जाणून घेतलं तिथं आपल्याला अपोलोचे टायर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. 215/60 R17ची इथं आपल्याला टायर प्रोफाईल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि स्लीक अँड डायनॅमिक इथं आपल्याला अलॉय व्हील्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, एकदम सुंदर दिसतात. त्यासोबतच आपल्याला जे आहेत ना साईड ORMs इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत ग्लॉसी ब्लॅकमध्ये मंडळी. त्यामध्ये तुम्हाला जे आहेत कॅमेरा पण नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, म्हणजे 360 डिग्री सराउंड व्ह्यू कॅमेरा जे आहे ते नक्कीच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला क्रोममध्ये जे आहेत ना, सिल्वर कलरमध्ये जे आहेत रूफ रेल्स इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. शार्क फिन एंटिना झालं. त्यानंतर बॉडी कलरमध्ये तुम्हाला डोअर हँडल्स जे आहेत ते नक्कीच पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर मंडळी, आपल्याला जे ग्लास एरिया आहे ना, तिथं जे आहे क्रोम इथं नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जवळपास 210 mmचा ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जवळपास 4365 mmची ओव्हरऑल जे लेंथ आहे ना, लांबी, ती आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं रिअरमध्ये स्पॉयलर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला हाय माउंट स्टॉप लॅम्प, त्यासोबतच मंडळी LED आपल्याला टेल लॅम्प इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत रिअर साईडमध्ये. त्यानंतर 45 लिटरची फ्युअल टँक कॅपॅसिटी आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता, अशा क्रोममध्ये जे आहे ना ते आपल्याला जे गार्निश इथं पाहायला भेटून जाते रिअर साईडमध्ये. अर्बन क्रुझर हायरायडरची बॅजिंग क्रोममध्ये. त्यानंतर रिव्हर्स पार्किंग लॅम्प, रिफ्लेक्टर, त्यासोबतच दोन जे आहेत तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. नाही, दोनच्या जागी चार इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत मंडळी. व्ही हायब्रिडची बॅजिंग भेटून जाते. टोयोटाचा लोगो झालं, त्यासोबतच वायपर, डिफॉगर आणि अशा प्रकारे तुम्हाला रिअर प्रोफाईल जे आहे ना या गाडीची पाहायला मंडळी भेटणार आहे. आणि ग्रे कलरमध्ये तुम्हाला स्किड प्लेट इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेली आहे रिअर साईडमध्ये. चला तर मंडळी, या गाडीच्या आता आपण इंटेरियरबद्दल जाणून घेऊया. या गाडीमध्ये तुम्हाला जे आहेत ना मंडळी, अशा प्रकारे जे आहेत सेन्सर, ज्या रिक्वेस्ट सेन्सर आपल्या डोअरवर पाहायला भेटून जातात आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला ब्राऊन कलरमध्ये जे आहे सॉफ्ट जिथं प्रोव्हाइड करण्यात आलं आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. ग्लॉसी ब्लॅक अराउंडमध्ये तुम्हाला इथं पॉवर विंडोज प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये जे साईड ORVMs आहेत ते पण तुम्ही आतमधून तिथून कंट्रोल करू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं ट्विटर भेटून जाते. त्यानंतर सिल्वर कलरमध्ये जे आहे ना थोडीशी इथं तुम्हाला गार्निश पण पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच तुम्हाला जे आहेत ना मंडळी, लेदर सीट इथं आपल्याला ऑफर करण्यात आले आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, ज्यामध्ये सीट हाईट ॲडजस्टमेंट तुम्हाला ऑप्शन जे आहे ते नक्कीच पाहायला भेटणार आहेत विथ परफोरेटेड सीट्स. त्यानंतर ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला इंजन स्टार्ट स्टॉप बटन इथं पाहायला भेटणार आहे, ज्याच्या अराउंडमध्ये तुम्हाला क्रोम जे आहे ते नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. त्यासोबत फ्युअल लीड, त्यानंतर बोनेट ओपन करायचं तुम्हाला इथं ऑप्शन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. हेडलाईट लेवलर झालं. त्यानंतर जे आहे ना ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटते. अशा प्रकारे तुम्हाला रॅपिंगमध्ये स्टेअरिंग व्हील पाहायला भेटणार आहे, ज्यावर तुम्ही जे इन्फोटेनमेंट सिस्टमचे कंट्रोल जे आहे तिथून कंट्रोल करू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर प्रोव्हाइड करण्यात आलं आहे मंडळी, ज्यामध्ये तुम्हाला स्क्रीन भेटून जाते. ओव्हरऑल अशा प्रकारे इन्फोटेनमेंट सिस्टम आहे. क्रूज कंट्रोलसारखे फीचर जे आहेत नक्कीच या गाडीमध्ये तुम्हाला मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबत तुम्हाला इथं फ्रंटमध्ये जे आहे ते आर्म रेस्ट पाहायला भेटते, जे की स्लायडिंग म्हणजे स्लायडेबल आहे, जे की खूप खूप चांगलं राहते. त्यासोबतच ज्यामध्ये तुम्हाला चांगली स्पेस जे आहे ते नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे फ्रंट व्ह्यू जो आहे ना तुम्हाला इथं येणार आहे या गाडीमध्ये बसल्याच्या नंतर. तुम्ही मंडळी पाहू शकता, एकदम प्रीमियम जे आहे नक्कीच गाडी दिसत आहे.
हजार्ड लाईट्सचे ऑप्शन झाले, त्यानंतर AC वेंटचे कंट्रोल झाले. त्यासोबतच तुम्हाला जे आहे ट्रॅक्शन ऑफचं बटन इथं भेटणार आहे. त्यानंतर USB port भेटून जाते, ज्यामध्ये तुम्ही ए टाईप इथं जे लावू शकता. त्यानंतर नॉर्मल जे पोर्ट असते तो पण आपण इथं लावू शकतो 12 वोल्टचं. त्यानंतर वायरलेस चार्जिंगचे ऑप्शन इथं देण्यात आलेले आहेत आणि ओव्हरऑल अशा प्रकारे गिअरनॉब तुम्हाला पाहायला भेटून जाते. AV मोड झालं, त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे सॉफ्ट टच वगैरे तुम्हाला भेटणार आहे. IRVM इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जो की ऑटो आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे ना व्हॅनिटी मिरर पण ऑफर करण्यात आलेला आहे विथ हॅलोजन लाईट. सेंटरमध्ये तुम्हाला जे आहेत ना ओव्हरऑल अशा प्रकारे हॅलोजन लाईट्स इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्ही ग्लास वगैरे जर तुम्हाला ठेवायचा असेल I glass, तर तुम्ही इथं जे आहे ते ठेवू शकता. सनग्लास झालं, त्यानंतर तुमची जे पण चष्मे वगैरे ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला ग्लव बॉक्स पण इथे भेटून जाते, ज्यामध्ये चांगली स्पेस जी आहे ते नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. AC vent झाले, त्यानंतर ब्राऊन कलरमध्ये ओव्हरऑल अशा प्रकारे इंटेरियर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि त्या साईडनं पण तुम्हाला जे आहे ना को ड्रायव्हर साईडनं पण व्हॅनिटी मिरर जो आहे तो नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे हॅलोजन लाईट पाहायला भेटणार आहे. आणि मोठी इथं पॅनोरमिक सनरूफ तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे मंडळी, जे की खूप चांगली आहे. त्यामध्ये जी आहे मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला जे आहे ना साईड ORVMचे कंट्रोल्स जे ते भेटून जातात, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता आता ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे फक्त रेस आणि ॲक्सिलेटर त्यामध्ये असणार आहे, ब्रेक आणि ॲक्सिलेटर. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडी. आता आपण या गाडीच्या सेकंड रोबद्दल थोडंसं जाणून घेऊया, स्पेस वगैरे कसं काय भेटते. तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे तुम्हाला इथं डोअर जे आहे ते पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ग्रँड विटारानं पण आता 4 स्टार आणलेले आहेत, म्हणजे ही गाडी सेफ्टी वाईज पण एकदम सुंदर आहे. ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला पॉवर विंडोजचे कंट्रोल इथे भेटून जातात क्रोममध्ये. त्यासोबत तुम्ही पाहू शकता मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे सीट्स जे आहेत ते आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहे. सेंटरमध्ये तुम्हाला आर्मरेस्ट नक्कीच इथं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच थोडेसे आता कंट्रोल्स वगैरे जाणून घेतलं तर तुम्हाला रिअर साईडमध्ये पण AC vent provide करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक जे आहे ना सी पोर्ट इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला पोर्ट जे आहेत ते नक्कीच यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे ब्राऊन कलरमध्ये जे आहेत डोअर्स तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, जे की सुंदर दिसतात. ज्यामध्ये तुम्हाला जे आहेत हॅलोजन लाईट्समध्ये केबिन लाईट इथं आपल्याला ऑफर करण्यात आला, जो की साईडमध्ये आहे, कारण गाडीमध्ये आपल्याला मोठं पॅनोरमिक सनरूफ पाहायला भेटून जाते. ग्रॅब हँडल झाले, त्यानंतर पाचीच्या पाची आपल्याला जे आहेत ॲडजस्टेबल हेडरेस्ट त्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि जो आर्मरेस्ट आहे ना त्यामध्ये तुम्हाला कप होल्डर पण इथं नक्कीच आपल्याला ऑफर करण्यात आले आहे मंडळी. आणि माझी हाईट आहे जवळपास 5 फूट 4 इंच, तर नी रूम पण चांगला आहे, हेडरूम पण चांगला आहे आणि कम्फर्टेबल गाडी आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे या गाडीची सेकंड रो, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला सीट हाईट ॲडजस्टमेंटचं पण ऑप्शन इथं देण्यात आलेलं आहे. तर सीट बेल्ट असते ना त्याची पण हाईट आपण जे आहे कमी जास्त इथं करू शकतो. आणि हे खूप आवश्यक असं फीचर जे आहे, म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये हे जे फीचर आहे हे द्यायला पाहिजे, कारण हे खूप आवश्यक फीचर आहे. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे तुम्हाला फर्स्ट रोमध्ये जे आहे फील जो आहे तो नक्कीच इथं येणार आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. चला तर मंडळी आता सेकंड रोबद्दल तर आपण या गाडीच्या जाणून घेऊया.
आता आपण या जाणून घेऊया गाडीच्या बूट स्पेसबद्दल की कशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये बूट स्पेस वगैरे पाहायला भेटते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लोगो वगैरे भेटून जातो लोगोचा टोयोटाचा, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिलं. आता तुम्हाला पाहू शकता इथं रिअर साईडमध्ये पण तुम्हाला कॅमेरा जो आहे ना तो नक्कीच इथं ऑफर करण्यात आलेला आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे भरपूर स्पेस जी आहे ते नक्कीच इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे विथ पार्शल ट्रे. आणि तुम्हाला टूल किट वगैरे ते भेटून जाते. बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे, म्हणजे बॅटरीचं म्हणजे स्पेस वाईज काही टेन्शन नाही आहे. त्यानंतर हॅलोजनमध्ये तुम्हाला इथं लाईट जो आहे तो बूटमध्ये पाहायला भेटून जाते आणि इथं पण तुम्हाला सॉकेट जे आहे ते नक्कीच पाहायला भेटून जाते. म्हणजे तुम्हाला काही चार्जिंग वगैरे करायची असेल, टायर वगैरे हवा वगैरे भरायची असेल तर तुम्ही इथून जे नक्कीच इथं कंट्रोल करू शकता. म्हणजे स्पेस वाईज पण चांगली चांगली स्पेस जी आहे ती या गाडीमध्ये देण्याचा मंडळी प्रयत्न करण्यात. सिंगल टोनमध्ये जवळपास तुम्हाला 7 कलर ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि जर तुम्ही ड्युअल टोन घेताल तर तुम्हाला 4 कलर ऑप्शन इथं ड्युअल टोनमध्ये नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहेत. गाडीमध्ये 60-40 स्प्लिट सीट्स असल्यामुळे जे आहे तुम्ही जे बूट जे आहे ते इझिली या म्हणजे सेकंड रोमधूनच ॲक्सेस जे आहे ते करू शकता. म्हणजे हे खूप कन्व्हिनियंट फीचर इथं आपल्याला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यासोबतच जर आपण या गाडीच्या आता इंजन स्पेसिफिकेशनबद्दल जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला 1.5 लिटरचं इनलाईन 3 सिलेंडर इंजिन पाहायला भेटते, टोयोटा डायनॅमिक फोर्स इंजिन, ज्यामध्ये तुम्हाला 177 volt lithium ion battery provide करण्यात आलेली आहे मंडळी. ज्यामध्ये तुम्हाला जवळपास 114 BHPची पॉवर आणि जवळपास 141 NMचा टॉर्क पाहायला भेटणार आहे आणि जवळपास 27 kmplचं ॲव्हरेज जे आहे ते या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे 45 लिटरच्या फ्युअल टँक कॅपॅसिटीसोबत, ज्यामध्ये तुम्हाला ECVT automatic transmission पाहायला मंडळी भेटणार आहे. त्यानंतर जर मेन जे पेट्रोल इंजिन आहे 1.5 लिटरचं inline 4 cylinder dual jet dual VVT सुझुकीचं engine K15C engine with 12 volt lithium ion battery, ज्यामध्ये तुम्हाला 101 BHPची पॉवर आणि जवळपास 136 NMचा टॉर्क भेटणार आहे. ज्यामध्ये जवळपास 21चं ॲव्हरेज तुम्हाला मॅन्युअलमध्ये, 20चं ॲव्हरेज ऑटोमॅटिकमध्ये आणि 19चं ॲव्हरेज जे आहे तुम्हाला ऑल व्हील. तर मंडळी ही होती ओव्हरऑल गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच 20,000 सबस्क्रायबर जे ते कंप्लीट करणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.